पकडणे जे आरोपी जे आहे त्याचे नाव आहे प्रदीप विके, जे पहिला आरोपी आहे. दुसरा आरोपी आहे चिंटू उर्फ विवेक लेखराज आणि तिसरे आरोपी आहे तेजस भंडारकर. याच्या विरुद्ध अगोदर पण मल्टिपल ऑफेन्सेस रजिस्टर झालेली आहे. जे पहिला आरोपी आहे त्याच्या विरुद्ध 7 गुन्हे दाखल झालेले आहे, दुसऱ्या आरोपी याच्या विरुद्ध 6 आणि तिसऱ्या आरोपी विरुद्ध 1 गुन्हे दाखल झालेले आहे. या पूर्ण प्रकरणमध्ये बरेचसे मुद्देमाल पण धंतोली पोलिसांनी जप्त केलेले आहे. ते मुद्देमालचे विवरण याप्रमाणे आहे. 10.7 ग्राम MD, याच्यासोबत 2 चाकू, 1 वेट मशीन, 5 मोबाईल आणि 1 फोर व्हीलर व्हेकल आहे. ज्याचे टोटल कॉस्ट आहे, टोटल व्हॅल्यू जे आहे मुद्देमालचे 8,73,500 रुपये आहे.
MD त्यांनी कुठून आणलेली होती आणि कशा प्रकारे नागपुरात विक्री करणार होते धंतोली परिसरात, तर काय माहिती समोर आलेली आहे?
आणि अरेस्ट कुठून केलाय? आणि या मामल्यामध्ये आणखी आरोपीचा वाढ शंका येऊ शकते का तपासामध्ये?
आता जे आरोपी 3 आरोपींना अटक केलेली आहे ते आरोपीचे 3 दिवसचे PCR भेटलेले आहे आणि या 3 दिवसात आम्ही सखोल तपास करणार की ते कुठून आणलेले आहे आणि त्याचे जे डेस्टिनेशन होते किंवा नेटवर्कमध्ये आणखी काही लोक आहे का, आणि ते सगळे विषय तपासमध्ये क्लिअर होणार आणि हे धंतोली ज्युरिस्डिक्शनमध्ये त्यांनी अटक केलेले होते.
कशा प्रकारचे त्यांच्यावरती ऑफेन्स रजिस्टर झालेले आहे, याच्या अगोदर काय?
याच्या अगोदर जे आरोपी आहे प्रदीप विके याच्या विरुद्ध शारीरिक गुन्हे पण दाखल झालेले आहे, ज्यामध्ये 302 आणि 307 सारखे गुन्हे आहे. आणि चिंटू विवेक लेखरा याच्या विरुद्ध पण बॉडी ऑफेन्सेस आहे. तर मल्टिपल ऑफेन्सेस याच्या विरुद्ध गुन्हे, बॉडी ऑफेन्सेस किंवा प्रॉपर्टी ऑफेन्स दोन्ही प्रकारचे गुन्हे याच्या विरुद्ध आहे.
संपूर्ण कामगिरी कोणी आणि कोणाच्या मार्गदर्शनात केली?
संपूर्ण कामगिरी माननीय CP sir, माननीय जॉईंट CP sir, माननीय additional CP sir, additional CP north Indian sir याच्या मार्गदर्शनाखाली ACP साहेब आणि PI Dhantoli madam आणि DB पथकचे PSI in-charge याच्यासोबत जे DB पथक जे अंमलदार आहे हे सगळे मिळून यांनी केलेले आहे.